बोधकथा विद्येची किंमत. एकदा रामकृष्ण परमहंस गंगास्नानासाठी शिष्यासह गंगेवर गेले. त्यां त्यावेळी एक सिद्ध पुरुषही तिथं होते. त्यांनी एक चादर पाण्यावर पसरवली व त्यावर उभे राहून नदी पार केली. तसेच परत आले व रामकृष्णाच्या एका शिष्याला म्हणाले, तुमचे गुरु असा चमत्कार करू शकतील का? बारा वर्ष तप करून मी ही सिद्धी मिळवली आहे. शिष्याने रामकृष्णांना हे सांगितले. ते म्हणाले, त्यांना सांग, तुझा हा चमत्कार दोन आणे किमतीचा आहे. शिष्याने हा निरोप सिद्ध पुरुषाला सांगितला. तो भलताच भडकला आणि म्हणाला, पुन्हा असे म्हणाल तर तुम्हाला भस्म करून टाकेल. रामकृष्णाने पुन्हा तसेच म्हटलं. तेव्हा प्रत्यक्ष त्यांनाच सिद्धपुरुषांनी त्याचा अर्थ विचारला. रामकृष्ण म्हणाले, नावाडीसुद्धा दोन आण्यात पैलतीराला नेतो. त्याचा इतरांना उपयोग होतो, पण तुमची विद्या फक्त तुमच्या पुरतीच आहे. त्या विद्येचा लोकांना उपयोग होत नाही. तिची किंमत शून्य आहे. तात्पर्य, माणसाने आपल्या विद्येचा, कर्तृत्वाचा समाजाला उपयोग करून द्यावा.